फेंगल चक्रीवादळानंतर वातावरणात मोठा बदल झालाय. याचा फटका कोल्हापूर शहराला देखील बसल्याचे पाहायला मिळालं. जिल्ह्यात मध्यरात्री विजांच्या कडकडाटसह अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला. रस्त्यावर सर्वत्र पाणी पाणी झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. बालेवाडी पाषाण सूस भागामध्ये गाडी चालवत दहशत निर्माण करणाऱ्यांना कठोर शासन करून जरब बसवावी असे निर्देश आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांना दिले. तसेच नव्याने निर्माण झालेल्या बाणेर पोलीस स्टेशन हद्दीत चौक्यांचे आणि गस्त वाढवावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं शुक्रवारी रात्री निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. ब्रेन स्ट्रोक असल्याने मागील दीड महिन्यांपासून त्यांच्यावर नाशिक इथल्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. जळगावातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर हे अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांची देवकर यांनी भेट घेतली असून सोमवारी ते अजित पवार यांची भेट घेणार आहेत. अजित पवार यांच्या भेटीनंतर प्रवेश सोहळा कधी व कुठे घ्यायचा याबद्दलचा निर्णय होईल अशी माहिती गुलाबराव देवकर यांनी दिली आहे. शासकीय हॉस्पिटलला बनावट औषध पुरवल्याप्रकरणी अंबाजोगाईमध्ये चार जणांविरोधात गुन्हा दाखल. पण ही औषधं केवळ अंबाजोगाईच्या वैद्यकीय महाविद्यालयातच नव्हे तर वर्धा आणि भिवंडीमध्ये सुद्धा पुरवण्यात आले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील एका शाळेत एक धक्कादायक घटना घडली आहे. धानोरा येथे शासकीय उच्च माध्यमिक विद्यालयाच्या बारावीच्या विद्यार्थ्याने बेटा तू सुधर बिघडू नको असे मुख्याध्यापक बोलल्याच्या रागातून शाळेच्या मुख्याध्यापकांच्या अंगावर गोळ्या झाडून हत्या केली आहे. सध्या स्मार्टफोनचा वापर वाढला असून हा स्मार्टफोन एकाच्या जीवावर बेतल्याची घटना घडली आहे. गोंदियातील शिक्षकाने आपल्या खिशात मोबाईल फोन ठेवला असता मोबाईलचा मोठा स्फोट झाला असून त्यात शिक्षक सुरेश संग्रामे यांचा गंभीर जखमी झाल्याने मृत्यू झालाय.